नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. नमो शेतकरी योजनेची तारीख आणि वेळ ठरली, पण पात्र आहे शेतकरी. पहा सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. चला मग. राज्य शेतकरी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली, ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकरी खात्यामध्ये लवकर जमा करा येणार शकतो. परंतु जर तुम्ही एक काम मिळालं असेल तर तुम्ही अटी पूर्ण करायची आहे, त्यानंतर तुमच्या योजनेचा हप्ता वितरित केला जाईल. राज्य सरकारच्या अंतर्गत अनेक असे शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना राबवली जात आहे. या योजना शेतकऱ्यांना शेती करण्यामध्ये होते. अनेक शेतकरी या योजनेच्या अतिरिक्त पाहू शकत आहे, कारण रक्कम शेतकऱ्याचे महत्त्वपूर्ण सूत्र आहे. तुम्ही देखील नमो शेतकरी योजना लाभ मिळायचा असेल किंवा तुमचे नाव चेक करायचे असेल तर तुम्हाला राज्य सरकार अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे. त्यानंतर आम्ही वर लिंक क्लिक करून तुमच्या यादीवर नाव तपासू शकता. तुम्ही गेल्यास तुमच्या शेतीवर प्रश्न पडलेला असेल तर व्यवस्थापन करू होईल. यामध्ये मिळणार 2000 रुपये. नमो शेतकरी योजना लाभ मिळायचा असेल तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या आधार शेडिंगवर करून घ्यायचे आहे, महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर तुमचे आधार कार्ड, मोबाईल नंबर बँकेत जोडणे घ्या. तुम्ही तुमचे नाव चेक करा आणि बँक खात्यात तुमचे कुठे चेक करायचे ते पहा. काही चेक करायचे तर ठरले तुम्ही शेतकऱ्याच्या योजने पैसे मिळणार आहेत.